सन्माननीय संजय विभुतेजी, बजरंग पाटील, संजय काटे, चंद्रकांत मंगुरे, सिद्धार्थ जाधव, महादेव मगदूम, विशाल सिंग राजपूत, महादेव हुलवान, सूरज पाटील, ज्योती दांडेकर, मैनुद्दीन बागवान, <clears throat> Balaso Honmore, Dinkar Patil, Abhijit Harge, Bhaskar Shinde, Balaso Bhandare, Sameer Mukhwade, कोतवालजी, तद्वतच अण्णासो कोरे, सुभाष खोत, पैलवान संजय मेंढे, संभाजी पाटील, मोहन वनखंडे, CR Sanglikar, Dhanraj Satpute, Ayazbhai Naikwadi, Anna Sokhot, Zaheer Mujawar, Nargis Sayyad या मंचावर येऊन महाविकास आघाडीला ज्यांनी पाठिंबा दिला त्या सगळ्यांचे आम्ही ऋणी आहोत. त्यापैकी महत्वाचे की जे काँग्रेसकडून इच्छुक होते, मात्र ही जागा शिवसेनेला सुटली आणि तरी सुद्धा मनात कुठलेही किंतु परंतु न ठेवता ज्यांनी अत्यंत मोठ्या मनाने आम्हाला इथे पाठिंबा जाहीर केला ते आयुष्यमान मोहन वनखंडेजी, CR Sanglikar, Balasaheb Honmare, Dhanraj Satpute, Siddharth Jadhav आणि बनसोडेजी. ज्यांच्या प्रचारासाठी आपण एकत्रित आलेलो आहोत ते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब, शेतकरी कामगार पक्ष, CPI, CPM, Aam Aadmi party, Samajwadi party, Republican party of India Gavai गट आणि समविचारी पक्ष संघटनांचे महाविकास आघाडीचे एकमात्र अधिकृत उमेदवार तानाजी सातपुतेजी या सभेचं वार्तांकन करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व प्रिंट तथा इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे प्रतिनिधी आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो, खरं तर स्टेजवर असणाऱ्या लोकांचा आणि खालच्याही लोकांचा, म्हणजे मी नुसतं सन्मान्य म्हटलं तर इकडनं एवढी माणसं मला आता फेकून मारते ती का काय इकडच्यांना, म्हणजे त्यांना एक एक शब्द ऐकायचा होता की इकडच्यांना थांबू सुद्धा देत नव्हती. तुमच्या सगळ्यांचा उत्साह सांगतोय की 23 तारखेला मिरज विधानसभेचा निकाल काय असणार आहे.
आणि तो निकाल देण्यासाठी म्हणून आपण सगळेजण एकत्रित आलाय. दादा हो, ही निवडणूक आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. माझ्यासारखी गेली 15-20 वर्ष चळवळीत काम करणारी एक राजकीय भूमिका घेते ठामपणे आणि ती भूमिका घेण्याचं कारण असतं, एक मी आयुष्यभर जपलेला माझा संविधानवाद आणि दुसरं मी आयुष्यभर माणसाने माणूस म्हणून जगण्यासाठी लढा देणं गरजेचं असतं. ती लढा देण्यासाठीची जी भूमिका आम्ही जपलेली आहे त्यातून मला असं वाटलं की एका संवेदनशील कार्यकर्त्याने जी भूमिका घ्यायला हवी, बाकी सत्तापाट आल्यावर सत्तेसाठी सत्तेच्या मागे जाणारे असंख्य लोक असतात, पण आपण सत्तेच्या मागे न जाता आपण सत्याच्या सोबत गेलो पाहिजे आणि म्हणून एक भूमिका घेतली. ही भूमिका का घेतली होती याचं जरा कारण नीट समजलं पाहिजे. दादा हो, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि भाजपा यांनी एक शब्द फार बोलून बोलून गुळगुळीत गुळगुळीत केला. तो शब्द होता फेक नरेटिव्ह. मुळात फेक नरेटिव्हचा महानिर्मित आणि भाजपा आहे. या फेक नरेटिव्ह वाल्यांनी एक नरेटिव्ह इथं सेट करायचा प्रयत्न केला होता की मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे आम्हाला भेटलेच नाही. आपल्या सगळ्यांच्या समोर एक भूमिका स्पष्ट केली पाहिजे. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब, निवडणुका साधारणतः नोव्हेंबरमध्ये झाल्या होत्या, त्याही वेळेला निकाल लागले आणि दिवाळीच्या नंतर सत्ता स्थापन झाली. म्हणजे 19 साल उजळलं होतं आणि 20, 21, 21, 22 अशी 2 वर्ष. पण ही 2 वर्ष फक्त महाराष्ट्र किंवा फक्त भारत नाही तर सबंध जगभरातली लोक कोरोनाने झुंज देत होते. सबंध जगभरामध्ये कोरोनाने हाहाकार माजवला होता. माणसं माणसाला ओळखायला तयार नव्हती. अगदी आपल्या जवळचा, अगदी आपला लखतेल जिगर नूरे नजर जरी कुणी गेला तरी आपण त्याला स्पर्श करू शकत नव्हतो. इतकी मोठी नैसर्गिक आपत्ती आपल्या सगळ्यांवर होती. अशा सगळ्या काळामध्ये जगभरातले लोक जे आरोग्य चळवळीत काम करतात ते असं सांगत होते, आपण कुणालाही फोन लावला की फोनवर रिंगटोन वाजायची आणि हॅलो ट्यून मध्ये बच्चनचा आवाज यायचा आणि बच्चन सांगायचा, हॅलो कोरोना से लड़ने के लिए 30 सेकंड तक हाथ धोते रहिए, मुंह पर मास्क लगाइए, सुरक्षित दूरी बनाए रखिए, ज्यादा जरूरी ना हो तो घर के बाहर मत निकलिए. होतं ना?
आता हे जर लोकांनी करायचं असेल, लोकांना सांगायचं असेल तर आधी नेत्यांनी पाळणं गरजेचं होतं. हे एकटे उद्धव साहेब सांगत होते असं नाही, हे भाजपाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा सांगत होते. मग जनता कर्फ्यू झाला, 22 जानेवारीला पहिल्यांदा जनता कर्फ्यू झाला आणि तो जनता कर्फ्यू लोकांनी अत्यंत स्वयंस्फूर्तीने पाळला सुद्धा. अशाही परिस्थिती जेव्हा लोकांना भेटीगाठी शक्य नव्हत्या, अशाही परिस्थितीत सन्मान्य पक्षप्रमुख या राज्याचा गाडा हाकत होते, या राज्यातल्या लोकांना ऑनलाईन पद्धतीने भेटत होते, कारण लेकरांच्या शाळा सुद्धा ऑनलाईन होत होत्या, ऑफिसच्या मीटिंग ऑनलाईन पद्धतीने होत होत्या. झूम आणि गुगल मीटचा सगळ्यात जास्त जर वापर कधी झाला असेल तर तो कोरोनाच्या काळात झाला होता. याच काळामध्ये आपण आपल्या नातेवाईकांना सुद्धा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलमध्ये भेटत होतो. अशा सगळ्या काळामध्ये साहेब काम करत होते, आपल्या कुटुंबातला माणूस म्हणून आपल्याला समजावून सांगत होते, कुटुंबातला माणूस म्हणून ऑनलाईन येऊन सांगायचे, हात स्वच्छ धुवा रे, मास्क लावा, गरज नसेल तर बाहेर पडू नका, हस्तांदोलन करण्यापेक्षा हात जोडा एकमेकांना, हात जोडून बोला, भेटा. आणि त्याच वेळेला ते सांगायचे, माझ्या सगळ्या बहिणींना, आयांना माझी विनंती आहे, भाजीपाला घेण्यासाठी सारख्या सारख्या बाहेर जाऊ नका, त्यापेक्षा टिकणाऱ्या भाज्या आणा, शक्यतो डाळी वापरा, मोड आलेली धान्य वापरा, प्रोटीनयुक्त डाळीचा उपयोग करा, हे तुमच्यासाठी चांगलं असेल. आपल्या घरातला माणसाने सांगावं तसं पक्षप्रमुख सांगत होते, आपल्या कुटुंबातल्या सदस्याने सांगावं त्या पद्धतीने पक्षप्रमुख सांगत होते. अक्षरशः पंढरपूरला वारीला जायचं होतं, ती वारी करण्यासाठी मुंबईवरून हा पांडुरंगाचा साधा भोळा वारकरी स्वतः एकटा गाडी चालवत त्या पंढरपूर पर्यंत गेलेला. ही पांडुरंगाची वारी तर चुकली नाही पाहिजे, पण त्याच वेळेला कोरोनाचा कुठल्याही प्रकारे हाहाकार सुद्धा नाही वाढला पाहिजे. भाजपा त्या काळात जाणीवपूर्वक राजकारण करत होती. हे भाजपाचे ते आचारी बिचारी असणारे हे टट्टू पट्टू जे सगळे लोक आहेत, जे पंटर आहेत, हे सगळे पंटर जाणीवपूर्वक या राज्यात गोंधळाची कशी परिस्थिती निर्माण होईल यासाठी प्रयत्न करत होते. पण तरीही उद्धव साहेबांनी संयम सोडला नव्हता. मग 2 वर्ष झाली, कोरोना संपला, केंद्रातलं सरकार भाजपचं सरकार आहे, तरी सुद्धा केंद्रातल्या त्या भारत सरकारने सांगितलं की कोरोनाच्या काळात सगळ्यात चांगलं काम जर कुणाचं झालं असेल तर ते महाराष्ट्रात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केले.
जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं की जगातला हायेस्ट पॉप्युलेशन डेन्सिटीचा एरिया हा मुंबई धारावीचा आहे आणि तरी सुद्धा सगळ्यात चांगलं जर रिझल्ट कुठले असतील तर ते मुंबई धारावीचे आहेत. उद्धव साहेबांनी ते करून दाखवलं. दादा हो, त्याच्यानंतर मिळाले 6 महिने, 2022चे 5च महिने, आणि या 5 महिन्यात पक्षप्रमुख आजारी पडले. पक्षप्रमुखांना मणक्याचा आजार जडला. पक्षप्रमुख अंथरुणावरून हलू शकत नव्हते, शरीराचा एकही भाग हलत नव्हता. माणूस जगतो का मरतो अशी परिस्थिती निर्माण झाली. मृत्यूच्या दाढेमध्ये उद्धव साहेब अडकलेले होते. मृत्यूशय्येवर आपला नवरा आहे, आपलं सौभाग्य, आपलं कुंकू आयसीयू मध्ये आहे म्हटल्यावर आदरणीय रश्मी वहिनींच्या डोळ्यामध्ये काहूर साचलं होतं. ती माऊली कुणाच्या राजकारणात नसते, कुणाच्या अध्यात्मध्यात नसते. त्या माऊलीला त्या मुख्यमंत्री पद, त्या राजकारण त्याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. आपला नवरा वाचला पाहिजे यासाठी ती प्रयत्न करत होती. अशा काळामध्ये या राज्याचा कारभार द्यायचा कुणाकडे, कुणावर विश्वास टाकायचा, कुणावर आता कुणासाठी ही जबाबदारी द्यायची. आणि साहेबांनी आदित्य दादांना सांगितलं, आदित्य दादा आले, आदित्य दादांना सांगितलं की चल सगळ्यांची मीटिंग कर, एक गटनेता निवड आणि एकाला जबाबदारी दे. जबाबदारी द्यायची ठरली, कुणाला जबाबदारी द्यावी? मुंबईमध्ये रिक्षा चालवायला एक माणूस आला, शिवसैनिक झाला, शाखा प्रमुख झाला, शाखा प्रमुखचा गटप्रमुख झाला, पुढे नगरसेवक म्हणून निवडून आला, विभाग प्रमुख झाला, महापौर झाला, आमदार झाला, मंत्री झाला, नगर विकास मंत्री झाला. साहेबांचा विश्वास जिंकला. साहेब बिचारे देव भोळे, साहेब बिचारा सरळ साधा माणूस, साहेब बिचारा त्याला छक्के पंजे माहित नाही, सरळ साधं राजकारण. 5 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे म्हणाले, 5 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे म्हणाले की मला उद्धव ठाकरेंनी हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं. बरोबर आहे एकनाथ शिंदेचं, खरंच त्यांना हलक्यात घेतलं. वाटलंच नाही की हा माणूस गद्दारी करेल, वाटलंच नाही की हा माणूस पाठीत खंजीर खुपसेल, वाटलंच नाही की ज्या नेत्याने आपली एवढी ऐपत घडवली, ज्या नेत्याने आपल्याला एवढं मोठं केलं, क्रॉप करतात. उदाहरणार्थ मी एके ठिकाणी असं म्हटलं, म्हणजे कधीतरी 20, 25, 30 वर्षांपूर्वी काहीतरी मी बोलत होते आणि मी म्हटलं की अरे जर सगळं त्याने तयार केलंय, त्यानेच फुलं आणली, त्यानेच पानं आणली, त्यानेच झाड आणलं, त्यानेच जीव निर्माण केला, त्यानेच मोबाईल, हे जे काही दिसतंय सृष्टीमध्ये ते सगळं त्यानेच तयार केलंय. जे त्याने तयार केलंय तेच त्याला देण्यात काय हशील आहे? त्यापेक्षा या कर्मकांडापेक्षा जे त्याने तयार केलं नाही ते त्याला द्या. म्हणजे काय, तर तुमच्या मनातला भाव त्याला अर्पण करा.
ह्याच्यातलं सगळं त्यांनी बाजूला काढलं आणि त्या कर्मकांडाच्या वर जे बोलले तेवढाच व्हिडिओ क्रॉप काढला. असले बेकार इथं. मी सिल्लोडमध्ये गेले, म्हणजे इकडे खूप सारे आमचे मुस्लिम भाऊ आहेत म्हणून बरं का. मी सिल्लोडमध्ये गेले. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तारांच्या तिथे माझी महाप्रबोधन सभा होती आणि त्या महाप्रबोधन सभेमध्ये मी बोलत होते. बोलताना मी असं म्हटलं की ते म्हणतात आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, हमारे सत्तार भाई किसके लिए गए जी? साधं वाक्य होतं, हमारे सत्तार भाई किसके लिए गए जी? क्योंकि जितना सत्तार भाई, ईमान बहुत बड़ी चीज होती है और तुमको उद्धव साहब के साथ ईमान रखना चाहिए था जी. आज तुम्हारी बहन बोल के बोल रहे हो कि तुमको ईमान रखना चाहिए था और क्यों ईमान रखना चाहिए था? आता बघा बरं का, भाजपवाल्यांनी काय केलं, म्हणजे बदमाशा काय असतात. मी असं म्हटलं की सत्तार भाई, कुरान कहता है कि सच्चा मुसलमान किसे कहते हैं, तो कुरान कहता है कि बिस्मिल्लाह रहमान रहीम, अल्हम्दुलिल्लाह रहमान रहीम, लीला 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 मोहम्मद या रसूलुल्लाह. ये आयात कहते समय कुरान कहता है कि मुसलमान होने के पांच फर्ज जो अदा करता है वह सच्चा मुसलमान होता है. जो दिन में 5 बार की नमाज अदा करता है, जो अपनी कमाई का कम से कम 20% ज़कात में देता है, जो रमजान के पाक महीने में रोजे रखता है, जो जिंदगी में एक बार तो जाने का, हज को जाने का हौसला रखता है और जो इस बात में इल्म करता है कि एक ना एक दिन कयामत आनी है, उस दिन मेरी गर्दन शर्मिंदगी से उसके सामने झुकनी न चाहिए. सत्तार भाई, आपकी गर्दन शर्मिंदगी से झुकेगी जी? आप तन के नहीं खड़े रह पाओगे कयामत के दिन. त्यांनी काय केलं माहितीये भाजपवाल्यांनी? ह्याच्यातलं सगळं काढून टाकलं, ह्याच्यातलं सगळं काढून टाकलं आणि फक्त जी कुराणची आयात आहे ती आयात तेवढी क्रॉप केली आणि बघा म्हणले, बेगम सुषमा क्या बोल रही है. भाषा बघा बरं क्या बोलो, देखो देखो, बोले बेगम सुषमा कुछ तो अल्लाह अल्लाह बोल रही है. अबे तुम्हाला काय धर्म कळला बे? काय धर्म कळला तुम्हाला? अरे जगातला कुठलाच धर्म कुणालाही हिंसा शिकवत नाही, जगातला कुठलाच धर्म द्वेष शिकवत नाही, जगातला प्रत्येक धर्म एकमेकांवर प्रेम करायला शिकवतो. आणि ज्या हिंदू धर्माबद्दल हे सगळे बदमाश बोलतात, मुळात त्यांना हिंदू धर्मच कळलेला नाही. कारण हिंदू धर्माची पहिली व्याख्या अशी आहे की कुटुंब संकटात असताना कुटुंबाला सोडून जायचं नसतं. आज माझं शिवसेनेचं कुटुंब संकटात आहे तर मी माझ्या कुटुंबाच्या सोबत थांबलं पाहिजे.
पण हे बऱ्याच लोकांना कळत नाही आणि ते आपल्या बेगडी मुलाम्याने बोलत राहतात. दादा हो, का ही निवडणूक गरजेची आहे आणि का या वेळेला आपल्याला महाविकास आघाडीच्या सोबत राहायचं आहे? काही जण असं म्हणतायत की बघा बघा, हरियाणाला तर निकाल लागला, त्यामुळे भाजप भक्तुल्यांना उकळ्या फुटतायत. ज्या भाजप भक्तुल्यांना उकळ्या फुटतायत त्यांना हे सांगितलं पाहिजे की अरे, हरियाणामध्ये स्टेट वाईड चेहरा नव्हता, महाराष्ट्रामध्ये मात्र स्टेटला दोन मोठे चेहरे आहेत, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे दोन आश्वस्त करणारे चेहरे या राज्याला फार महत्वाचे आहेत. त्यामुळे या राज्याच्या निकालाची चिंता करू नका. मी आज 18व्या जिल्ह्यात आहे. 5 तारखेपासून राज्यभर फिरते, 18व्या जिल्ह्यात आहे आणि अत्यंत जबाबदारीनं, खात्रीनं आणि विश्वासाने सांगते की सबंध जिल्ह्यांमधून महाविकास आघाडीला प्रचंड अनुकूल वातावरण आहे. अनेक ठिकाणी महाविकास आघाडीने सुसाट मुसांडी मारलेली आहे. अर्थात भाजपवाले चिकार पैसे खर्च करत आहेत. सातपुते दादा, तुम्ही लय एवढं बी गरीबासारखं राहू नका. जरा निब्बर व्हा, जरा निब्बर व्हा. हिथं सुद्धा पैशाचा पूर येईल, हिथं सुद्धा खाडे भरपूर. त्याच्या का त्याला का खर्चीने कुठून कष्ट करून आणले? त्याला काय उस्तुडीच्या कामावर गेला होता का कुठं सोयाबीन खुरपायला गेला होता का कापूस वेचायला गेला होता का मिरची तोडायला गेलं होतं? लोकांकडे हपापाचा माल गप्प करायला काय लागले? ते पैसा चिकार होते ओतू द्या, बिनधास्त घ्या, कचकावून घ्या, दाबून घ्या. काय पैसे काय त्यांचे नाही, पैसे आपल्या जीएसटीचे आहेत, पैसे आपल्या कष्टाचे आहेत, आपल्या शेतमालाचा भाव दिला नाही त्याचे पैसे आहेत, आपल्या भावंडांचे पगार केले नाही त्याचे पैसे आहेत. उमेद संघटनेचे कित्येक कर्मचारी आंदोलन करून थकले, पण उमेद संघटनेच्या कर्मचाऱ्यांचे पगार झाले नाही, अंगणवाडी आशा वर्करचे पगार झाले नाही. 90,000पेक्षा जास्त होमगार्ड आहेत. या होमगार्ड लोकांचा प्रश्न आजही सुटला नाही. पण सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सांगितलं, महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर सगळ्यात पहिल्यांदा जर काय निर्णय आम्ही घेऊ तर आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करू. आम्ही जुन्या पेन्शन योजनेच्या आमच्या वचनाला बांधील आहोत. आम्ही इथल्या तरुण बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी बांधील आहोत आणि तो रोजगार देण्याचा आमचा ठाम निर्धार आहे. कारण ज्या पद्धतीने मागच्या 2.5 वर्षामध्ये 70 प्रकारच्या परीक्षा झाल्या आणि या 70 प्रकारच्या परीक्षांमध्ये 65 प्रकारच्या परीक्षांचे पेपर फुटले. का फुटले पेपर?
पेपर फुटले कारण परीक्षा पद्धती आउटसोर्सिंगला दिली. जे आउटसोर्सिंगवाले आहेत, जे वेंडरवाले आहेत, जे ठेकेदार आहेत, अशा ठेकेदारांना परीक्षा पद्धती आणि नोकर भरतीचं काम दिलं. जे काम आधी महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन अर्थात राज्य लोकसेवा आयोग करत होतं, त्या सरकारी यंत्रणेचं काम काढून यांनी ते काम खाजगी ठेकेदाराला दिलं. म्हणजे कुणाला अजान संपलेली आहे. अस्सलाम वालेकुम.